नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग सोळा. मागच्या भागात आपण बघितले होते, वाघीण आहे पण तुमच्या बाबतीत हळवी आहे आणि अशीच राहणार. मेघना म्हणाली, सैनिकांच्या पत्नीला असं राहून चालणार नाही. आम्ही देशसेवेचा वसा घेतलाय. आधी आमची भारतमाता, नंतर आमचे कुटुंब. विवेक तिला समजावत म्हणाला. तिला कल्पना आली, वाटतं तेवढं सोपं नाही आपलं आयुष्य. भारतमातेला यांच्या रक्ताची गरज पडली तर हा माझाही विचार करणार नाही. झोकून देईल स्वतःचं आयुष्य तिच्या चरणात. आता पुढे मेघना आणि विवेक आता दिल्लीला चांगलेच रुळले होते. मेघनाची आजूबाजूच्या बायकांशी छान मैत्री झालेली. वेगवेगळ्या राज्यातल्या मैत्रिणी मिळाल्या होत्या. सगळ्यांच्या रीतीभाती परंपरा वेगळ्या, सणवारही वेगळे. सतत कुणाकडे ना कुणाकडे काहीतरी वेगळा सण असायचा. वर्षभर काही ना काही चालूच असायचे. मज्जा यायची. सगळे मिळून मिसळून वागायचे. मेघना तर सर्वांमध्येच मिक्स व्हायची. ती सर्वात लहान आणि नवीनच लग्न झालेली, शिवाय स्वभावही अतिशय लागवी, त्यामुळे ती सर्वांचीच लाडकी. सर्व बायका तिला आपला अनुभव सांगायच्या. कसे कुठे कुठे नवऱ्याची ट्रान्सफर झाली, त्यांनी किती विरह सहन केला वगैरे वगैरे. त्यांच्यासोबत राहून मेघनाला बराच आधार वाटायचा. सगळ्यांचे दुःख एकच होतं. सगळं व्यवस्थित असूनही मनात एक प्रकारची भीती असायची. तसेही सतत आर्मीमध्ये काही ना काही मिशन चालूच असायचे. तरीही अभिमान पुरेपूर दिसायचा प्रत्येकीच्या डोळ्यात, मेघनाच्याही. विवेक तर खूप कमी वयात एवढ्या मोठ्या पोस्टवर जो होता. विवेकला घरी परत यायला बऱ्याच वेळा उशीर व्हायचा. मेघना नवीन असल्याने कुणी ना कुणी तिला सोबत करायचं. सर्वांनाच मुले होती, त्यामुळे कॉलनीत हल्लागुल्ला सततच सुरू असायचा. वेगवेगळ्या भाषांचे टोन कानावर पडल्याने तिला भाषा समजायला लागलेल्या. पंजाबमधले जास्तीत जास्त कुटुंब असल्याने मेघनाला पंजाबी पूर्णच समजायला लागली होती. ती बायकांकडून त्यांच्या प्रांतातले वेगवेगळे पदार्थ शिकायची, करून बघायची. तिचा वेळ चांगला जात होता आणि नवनवीन गोष्टी शिकायला मिळत होत्या. विवेक मेघनाची खूप काळजी घ्यायचा. तिला कुठलाही त्रास होऊ देत नव्हता. पण त्याचं वेळेचं गणित, त्याचा मेळ घालणं थोडं जड जायचं. पण मेघनाने आता सवय करून घेतलेली. आता तर एका जागेवर ड्युटी होती. मिशन फेल केला की किती महिने दिसणार नाही याची तिला बऱ्यापैकी कल्पना आली होती. हे काय बनवलेस आज? ताटातला नवीन पदार्थ बघून विवेकने विचारले. पकला भाटा म्हणतात याला.
कुठल्या राज्याची ही डिश? ओरिसा. अच्छा, तपस्या भाभींनी शिकवली तर, विवेक डोळे मिचकावत म्हणाला. हो, टेस्ट तर करा, मेघना उत्सुकतेने त्याच्याकडे बघत म्हणाली. तू टेस्ट केलीस ना? हो, केली बनवून झाल्यावर. ओके. त्याने एक चमचा तोंडात टाकला आणि तोंड कसेसेच केले. काय झालं? असा का चेहरा केला? मी किती मेहनत घेतली त्याला बनवायला. अगं छानच झाला आहे. आपल्याला सवय नाही ना असे पदार्थ खायची, म्हणून चव लागत नाही. कशाला तू उगीचच एक्सपेरिमेंट करतेस? आवडतं मला वेगवेगळ्या पद्धतींचं जेवण बनवायला शिकणं, मेघना म्हणाली. माझ्यावर एक्सपेरिमेंट करतेस त्यापेक्षा असं करत जा ना, तुला काय खायचं ते त्यांनाच बनवून मागायचं आणि खायचं. तूही आपल्याकडले पदार्थ खाऊ घाल त्यांना. मला तुमच्याशिवाय एकटीला जेवण जातं का? आणि आवडतं मला वेगळे पदार्थ बनवायला, मेघना इवलासा चेहरा करून म्हणाली. पण मला आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवणच आवडतं, विवेक म्हणाला. खाऊन तर बघा, सुरुवातीला नाही चव लागत, पण मग रुचकर वाटतं, मेघना म्हणाली. हो, तू आता बनवलेस तर खावे तर लागणारच आहे. न खाऊन सांगतोय कुणाला? मी आपला गरीब बिचारा, विवेक नाटक करत म्हणाला. तुम्ही गरीब आणि बिचारे कसे काय? तर काय, माझे आईवडील किती कोस दूर असतात, मी आपला एकटा इथे, विवेक तिची मस्करी करत म्हणाला. हो ना, मग खा मुकाट्याने, नाहीतर ऋषभदादाला नाव सांगेन तुमचं, मेघना म्हणाली. खातो खातो चंडिके, नको कुणाला नाव सांगू, विवेक हसत म्हणाला. तू उगीच धमकी देत असतेस भावाची, तोच मला विचारतो नेहमी, मेघना त्रास देते का? उद्या आपल्या दोघांचं भांडण झालं तर तुलाच रागवेल तो, विवेक म्हणाला. असं काही नाही, मी लाडकी बहीण आहे त्याची आणि माझी लाडकी बायको, विवेक गालात हसत म्हणाला. असेच सहा महिने निघून गेले. मेघना आणि विवेक दोघेही अतिशय आनंदात होते. दृष्ट लागावी असा संसार सुरू होता. मध्ये विवेक तिला फिरायला कुल्लू मनालीला घेऊन गेलेला. दोघांनी अतिशय आनंदात सुट्ट्या घालवल्या. गावीही जाऊन आले होते. मेघनाला माहेरी आल्यावर अतिशय छान वाटत होते. एवढ्या दिवसांनी आरतीची भेट झाली. सुशीलाबाई आणि रमेशराव लेकीला आनंदात बघून आनंदी झाले. आई तर आता मेघनाला अजिबात ओरडत नव्हती. दिवस आईला तिकडल्या इकडल्या तिकडल्या गमती जमती सांगण्यात निघून जात होता. आठवडाभर माहेरी राहून ती सासरी परतली. नंदाताई आणि सुधीररावांना तर लेकसून घरी आल्याने आभाळ ठेंगणे वाटत होते. त्याही मेघनाला अगदी मुलीसारख्या वागवत होत्या. आईबाबांना थोड्या दिवसांसाठी सोबत राहायला चला म्हणून दोघांनीही हट्ट धरला होता. पण ते दोघे नातू झाल्यावर सांभाळायला येऊ म्हणाले. गोड बातमी मिळाल्याशिवाय येणार नाही त्यांनी ठामपणे सांगितले. मेघना तर लाजून चूर झाली होती. महिनाभर गावाकडे राहून सगळ्यांकडून कौतुक करून घेऊन दोघं दिल्लीला आले. एवढ्या दिवसांनी घरून आल्यावर मेघनाला जरा उदास वाटत होते. ती आपली चेहरा पाडून बसली.
काय झाले असा चेहरा पाडून बसायला? फार उदास वाटतंय. गावी गेलं की परत यायची इच्छाच होत नाही. आईबाबांना चला म्हटलं तर तेही यायला तयार नाहीत. मग द्यायची का गोड बातमी? विवेक मेघनाकडे बघत म्हणाला. काही नको, इथे तुम्हाला सांभाळणं एवढं जड जातं, अजून बाळाला कुठे सांभाळत बसायचं? मला सांभाळणं जड जातं तर काय, तुम्ही काही कमी आहात? सारखं आवरत राहावं लागतं मला. तुम्हाला सगळं नीटनेटकं लागतं म्हणून. बाळ आल्यावर मी किती आवरणार आहे? किती पसारा होतो मुलं असली की, मेघना बोलली. मी मदत करत जाईन ना आवरायला, एवढं टेन्शन कशाला घेतेस? टेन्शन म्हणून नाही, दादाचं लग्न आपल्या आधी झाले, त्यांना कुठे बाळ झालं अजून? तुझी वहिनी जरा जास्त मॉडर्न विचारांची आहे. आपण मातीशी जोडलेली माणसं आहोत, आपण आपलं सामान्यच वागूया, विवेक म्हणाला. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण तू मेंटली प्रिपेअर नसशील तर राहू दे, तसंही ते तुला तुझ्या उदरात वाढवायचं आहे, विवेक म्हणाला. तुम्ही मला फार समजून घेता विवेक, मी खरंच नशीबवान आहे, मेघना त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. मीही, तो तिच्याभोवती आपला हात घट्ट करत म्हणाला. बघता बघता एक वर्ष झाले लग्नाला. त्यांची आज मॅरेज ॲनिव्हर्सरी होती. सुट्टी मिळाली नाहीत म्हणून गावाला जाता आले नाही. तसे ते दोघे सगळ्यांना आपल्या फॅमिली मेंबरसारखेच. सगळ्यांनी त्यांच्या लग्नाला लग्नाचा वाढदिवस उत्साहात साजरा करायचा ठरवले होते. रात्री बारा वाजता विवेकने मेघनाला सरप्राईज दिले. ती झोपेतून डोळे चोळत उठली. बघते तर समोर विवेक हातात बुके घेऊन उभा. हॉलमध्ये सजावट केलेली. जिकडे तिकडे लाल रंगाचे हार्ट शेप बलून्स पसरले होते. सेंटेड मेणबत्त्या लावलेल्या आणि मध्ये टेबलवर एक छानसा केक. दोघांनी केक कापला, एकमेकांना भरवला. विवेक, तुम्ही हे सगळं कधी केलं? तू झोपलीस तेव्हा. ग्रेटच आहात, छान वाटलं सरप्राईज. फक्त एवढंच? Love you so much Vivek. Love you too Sweetu, Vivek तिच्या कपाळावर किस करत म्हणाला. खरं तर हे शब्द फार कमी आहेत प्रेम व्यक्त करायला. माझा श्वास आहात तुम्ही, मेघना त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. माझाही. पहिल्यांदा तुला प्रवीणच्या लग्नात बघितले, तू आवडलीस. हो नाही करता करता लग्नाला तयारही झालीस. आणि आता बघ ना, किती अतूट धाग्यांनी बांधलो गेलोय आपण एकमेकांशी. असं वाटतं काल परवाच्या तर आहेत या सर्व घटना, विवेक म्हणाला. आणि बघता बघता लग्नाला एक वर्ष झालं. किती भराभर गेले ना दिवस, मेघना म्हणाली. मधाळ दिवस लवकरच जातात. दुःखाचे असले की सरता सरत नाहीत. कशाला या क्षणी असा विचार करायचा? तुमच्या सोबतीने माझे दिवस सुखाचेच जाणार आहेत.
मेघना भावूक होत म्हणाली. मी खूप सुखात आहे गं राणी तुझ्यासोबत. चल आता झोपायला हवं. उद्या प्रोग्राम ठेवलाय, लक्षात आहे ना? तेच म्हणत होते ना मी, उद्या एवढा कार्यक्रम असल्यावर आज हे करायची काय गरज होती? फक्त आपल्या दोघांसाठी स्पेशल काही नको का? उद्याचा कार्यक्रम सगळ्यांसोबत असणार आहे. तुमच्यासोबत बोलण्यात कुणी जिंकलंय? चला आता, मेघना म्हणाली. मेघना विवेकने मॅरेज ॲनिव्हर्सरीची पार्टी ठेवली होती. गावावरून मेघना आणि विवेकच्या आईबाबांना बोलवले होते. पण काही महत्त्वाचे काम आल्याने रमेशरावांनी आणि नंदाताईची खराब तब्येत खराब असल्याने सुधीररावांनी यायला नकार दिला. चला, ऋषभदादा आणि वहिनी तरी होते. सकाळपासूनच मदतीला म्हणून दोघेही आले होते. तसं घरी काही करायची गरज नव्हती. सगळा कॉन्ट्रॅक्ट दिला होता. डेकोरेशनपासून तर जेवणापर्यंत सगळं त्यांच्याचकडे असणार होते. घर पण घरी पाहुणे आल्याने छान वाटत होते. मेघनाच्या शेजारच्या मैत्रिणीही काही मदत हवी का म्हणून विचारत होत्या. घरात अशी वर्दळच होती. ॲनिव्हर्सरीसाठी मेघनाला विवेकने खास शालू घ्यायला लावला होता. त्यानेही कोट घेतलेला. मेघना फार गोड दिसत होती. राजबिंडा विवेक आणि मेघनाची जोडी उठून दिसत होती. कार्यक्रम वेळेत सुरू झाला. कॉलनीतले सगळेजण आले. शिवाय विवेकचा मित्रपरिवार बराच मोठा होता. ज्यांना लग्नाला गावी यायला जमले नव्हते ते सर्व आता हौसेने आले. त्यासाठीच तर कार्यक्रमाचा घाट घातला होता. सर्वजण शुभेच्छा देत आणि कौतुक करत होते. जेवणही उत्तमच होते. बऱ्याच डिशेस होत्या. कार्यक्रम छान पार पडला. ऋषभ आणि वहिनी रात्रीच परत गेले. विवेकने त्यांना राहण्यासाठी आग्रह केला, पण सकाळी ड्युटी आहे म्हणून दोघेही परतले. शेजाऱ्यांनी बाकीचे आवरायला बरीच मदत केली होती. रात्री आटपायला बराच उशीर झाला. मेघना आता पुरती थकून गेली होती, पण आनंद ओसंडून वाहत होता चेहऱ्यावर. विवेकही फार खुशीत होता. पण गावाकडून आईबाबा आले नाहीत याची खंत मात्र दोघांनाही वाटत होती. काय झालं मेघना, तू जेवण का नाही करत आहेस? व्यवस्थित बरं नसेल तर डॉक्टरांना दाखवायचं का? नको, असू देत, जरा ॲसिडिटी झाल्यासारखे वाटते. होईल ठीक, तुम्ही नका काळजी करू. मग फ्रूट्स तरी खा ना, चेहरा बघ कसा उतरला आहे, विवेक काळजीने म्हणाला. नको, काहीच खायची इच्छा नाही माझी. मी थांबू का घरी? विवेक तिच्या डोक्याला हात लावत म्हणाला. नको, कशाला उगीच, मी करते आराम, तुम्ही जा ड्युटीवर, काही लागलं तर फोन करते, मेघना म्हणाली. बरं, पण काम काढत बसू नकोस, आराम कर. हो करते, मेघना म्हणाली. विवेक कामावर गेला खरा, पण त्याचेही मन कामात लागत नव्हते. तो दुपारीच घरी परत आला. बघतो तर घरी दोन तीन बायका मेघनाजवळ बसून. ही पण ना, आराम करायची तर बायकांसोबत गप्पा मारत बसली, विवेक मनातच म्हणाला.
कैसे हो भाभी? विवेक विवेक म्हणाला. हम तो बढ़िया है विवेक जी, आप बताइए क्या हाल है? हम तो मिठाई खाने के लिए आए हैं, गुप्ता भाभी म्हणाल्या. हाँ क्यों नहीं, अभी मंगा देते हैं, विवेक म्हणाला. त्याने नजरेनेच मेघनाला कशी आहेस म्हणून विचारले. तिने लाजून मान खाली घातली. आता हिला काय झालं? या बायकांचं पण ना काय सुरू असतं कुणास ठाऊक, विवेक मनातच म्हणाला आणि आत जायला निघाला. अरे कहाँ चले विवेक जी, मिठाई किस खुशी में चाहिए ये तो पूछा ही नहीं. इसमें क्या पूछना है, मेहमान आए हैं तो मेहमान नवाजी तो करनी पड़ेगी, विवेक हसत म्हणाला. ये बात तो सही है, लेकिन मेघा की तबीयत खराब है, इसको अस्पताल लेके नहीं जाएंगे? हाँ इसीलिए तो जल्दी आया हूँ, लेकिन ये तो आराम से गप्पे लड़ा रही है. क्या करे, बीमारी ही ऐसी है, खाने का मन नहीं करता. बोली तो हम कुछ अपने हाथ का खिलाने लाए थे, चलो निकलते हैं हम. अरे कहाँ जा रहे हो, बैठिए, मिठाई मंगवा रहा हूँ. हाँ ज़्यादा मांगना, हमें अकेले नहीं खानी, पूरे मोहल्ले में बांटनी है, बाप जो बनने वाले हो. चलो मेघा, ख्याल रख खुद का, कुछ चाहिए तो आवाज़ देना, हम हैं, चिंता मत करना, तपस्या भाभी तिला प्रेमाने थोपटत म्हणाली. विवेक मात्र फक्त त्यांच्याकडे बघत राहिला. मेघना काय बोलून गेल्या त्या? काय झालं म्हणाल्या तुला? खरंच कळत नाही तुम्हाला, मेघना म्हणाली. आता तुला काय झालं लाजायला? आणि त्या काय म्हणत होत्या, बाप जो बनने वाले हो? एक मिनिट, म्हणजे आर you pregnant? विवेकच्या डोक्यात काहीतरी क्लिक झाल्यासारखं तो एकदम आनंदाने म्हणाला. पण अजून कन्फर्म नाही, त्यांना वाटतंय, म्हणजे मलाही वाटतंय, पण डॉक्टरकडे जाऊन येऊया. त्या भाभींनी या गायनॅकचा पत्ता दिला. मेघना लाजतच बोलली. विवेकने तिला उचलून घेतले आणि आनंदाने गोल गोल फिरवायला लागला. मेघना मात्र ओरडली, विवेक प्लीज नको, खाली उतरवा. विवेकने तिला खाली ठेवले तशी ती तोंडावर हात ठेवून बेसिनकडे पळाली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.